म्हणजे की वैदिकमुळे आपल्याला स्प्रे वगैरे हे जे आम्हाला पहिलं लागत होते अं, रासायनिकमध्ये, आता वैदिकमध्ये आम्हाला ते लागत नाही त्या गोष्टी, ते काही गरज नाही आता.
रासायनिकमध्ये. हां, अच्छा, म्हणजे स्प्रेची आवश्यकता लागली नाही दोन फवारणीतला
एक अं, सात आठ दिवसाच्या पुढे गेलेला आहे आपला.
आठ दहा आठ दहा दिवसाला चालू आहे.
आठ दहा आठ दहा दिवसाला, म्हणजे डबलपेक्षा जास्त,
हो, आठ दहा दिवसाला कमीच आहे.
म्हणजे दहा दिवसामध्ये आमच्या दहा दिवसामध्ये तीन फवारण्या होत असत्या.
म्हणजे अंतर वाढलं
हां,
रेग्युलरमध्ये.
हा,
रेग्युलरमध्ये.
आणि ह्याच्यामध्ये
रेग्युलरमध्ये रासायनिकमध्ये. आता ह्याच्यामध्ये दोन फवारण्या कमी झाल्या, एकच होत आहे.
ह्याच्यामध्ये काय दहा दिवसातच एकच होईल नाही. हां,
म्हणजे तुमचा फवारण्याचा खर्च वाचला, बेजारी वाचली
हा, बेजारी
बेजारी वाचली.
आणि पोषणातून आपण काम केल्यामुळे झाडामध्ये त्याचा आपल्याला समजा
तंदुरुस्तपणा, रोगराई.
तंदुरुस्त.
दिसून येतोय, बरोबर.
खर्च तर बराच कमी झालेला आहे. असं असं सांगून येत नाही की पूर्ण.
हां,
आता म्हणजे दीड एकरसाठी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येत असता अगोदरच्या काळात.
ह्या स्टेजपर्यंत
हं, हो,
हा, ह्या
रासायनिकमध्ये,
ह्याच
स्टेजच्या.
बरोबर आहे. आता आज आपला कितीपर्यंत गेला खर्च?
आणि आता आमचा आता आमचा टोटल खर्च पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाच्या मध्येच आहे.
बरोबर आहे, आज
मध्ये
बरोबर बरोबर आहे. सर काय साईज आहे मिरचीची? हा, साईज, क्वालिटी आणि अशी मिरची सरळ ही जाणवत नाही सर आपल्याला
सरळ. हो, जात नाही.
जाणवत जाणवत नाही.
मार्केटमध्ये, बरोबर आहे. वाकड्या तिकड्या आकसलेल्या मिरच्या सुद्धा आपल्याला दिसतात.
हो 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 आकसलेल्या, सुखरूट्या पडलेल्या,
आता आपला हा आता हे जो प्लॉट पाहिला एकदम सरळ
सरळ.
सरळ.
मिरची.
आणि पहिलं काय, दिवस कळणी रात्र कळणी, कष्ट कष्ट कष्ट.
हां,
आता जीवाला आराम झाले, जिथल्या तिथं कामं रुकून गेला,
आराम भेटलाय. सात आठ
<laughs>
फवारण्या कमी झाल्या, एकतर स्प्रे कमी झाले.
दहा दहा दिवस प्लॉटवर येत नाही,
हा
अगोदर कसं व्हायचं, प्रत्येक तिसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायचा, हां,
बरोबर,
येवच लागत होतं इथं
आणि प्रत्येक तिसऱ्या म्हणजे ड्रिपचं ॲप्लिकेशन, मग प्लॉटवर येणं,
म्हणजे इथंच
कंटिन्यू
हां,
माणूस बाहेर नाहीच ना.
इथंच.
चोवीस तास इथंच.
सर नमस्कार, एकदा मला आपला परिचय करून द्या सर शेतकऱ्यांना आपल्या.
नमस्कार, अं, मी आहे आकाश अशोक केंद्रे, अं, गाव कुमठा, अं, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हां, मी संदीप फड, बीड जिल्हा मराठवाडा मार्गदर्शक वितरक.
आपल्या या चर्चेमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जी चर्चा करणार आहेत तर अशा शेतकऱ्यांसोबत चर्चा आहे. आज एका बाजूला जर पाहिलं तर शेतकरी घरची शेती असून वैतागून सोडून जातोय, कंपनीसारख्या ठिकाणी दहा पाच हजार रुपयामध्ये काम करायला तयार आहे, पण शेतीमध्ये म्हणल्याच्या नंतर नको म्हणतोय, बरोबर आहे.
ते
बरोबर.
बरोबर आहे.
आणि एका बाजूला जी आवड आहे शेतीबाबतीत नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी, तर त्यासाठी शेतकरी आज दुसऱ्या शेतकऱ्यांची जमीन भाडेतत्वावरती घेऊन आज एक नंबर काम करत आहेत आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं आज मिरचीचा प्लॉट शेतकऱ्यांनी उभा केलेला आहे. तर सर, आता जर आपण पाहिलं तर ह्या परिसरामध्ये वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करणारे तुम्ही नवीन शेतकरी
हो हो
हां, नवीन शेतकरी हो.
आहेत, बरोबर आहे.
हो नवीन शेतकरी आम्ही.
आता याची आपल्याला सुरुवातीला मला सांगा माहिती कशी झाली?
माहिती मी व्हिडिओ बघितले होते
हां,
यूट्यूब
आणि आमचे एक अ, मित्र आहेत दुर्गादास बाबूराव केंद्रे, यांनी मला बोलले होते, मग त्यांच्या मार्गदर्शनातून हे चालू केलेले सगळं.
बरोबर, हां, त्यांच्या मार् माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनावर हा प्लॉट तुम्ही चालू
मार्गदर्शनात
हो, चालू केलं.
केलेला आहे, बरोबर
चालू.
हो.
आहे. तसा जर विचार करायला गेला तर तुमच्या पट्ट्यामध्ये आता ज्यावेळेस आपण रोडने आलो तर संपूर्ण भाजीपाल्याचाच पट्टा दिसत होता,
हो हो भाजीपाल्याचा आहे पूर्ण.
हो, पूर्ण भाजीपाल्याचा.
म्हणजे आणि असा नव्हता की एखादा प्लॉट उभा राहून बघावा, असा तजेलदार
नाही, तजेलदार शेवट
नाही, नाही, नाही. नाहीच.
अनुभवी शेतकऱ्याचा जसा समजा अनुभवानुसार प्लॉट पाहिजे तसा तुमच्याकडे नव्हता.
भेटणार. हां नाही.
नव्हता, नव्हता.
जागेवर जिरलेले, सोडून दिलेले,
हो हो
हो, हो.
अडचणीचे रोग, कीड, आळी, ते अर्धे शेतकऱ्यांचे टोमॅटो तर रस्त्यावर आले होते.
हां रस्त्यावर.
हो, रस्त्यावरच येतो.
त्या पट्ट्यातून येताना थोडा <laughs> म्हणजे वास देतात.
हो, बघितले आता.
होय हां
अशा आज शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. म्हणजे जर आपण करायला विचार करायला गेलो, ज्या पद्धतीने शेतीमध्ये अनुभव पाहिजे आणि अनुभवातून जसा शेतकऱ्यांचा प्लॉट उभा राहतो तसा एक सुद्धा चित्र या ठिकाणी उभं नाही,
नाही.
हं, ठीक आहे.
बरोबर आहे. आता सर मिरचीमध्ये मला सांगा तुम्हाला किती दिवसापासून मागचा अनुभव आहे?
आता आम्ही सलग तीन चार वर्ष झालं मिरचीची
आता मी मिरचीच करतो.
मिरची करताय,
शेती करतो. हा
मिरचीच करतो.
बरं. आता वर्षामध्ये दर वर्षाकाठी तुमची मिरची किती असते दरवर्षी?
दरवर्षी दोन तीन दोन तीन एकर असते.
बरं, आता जर आपण विचार केला तर हा प्लॉट सर किती एकरचा प्लॉट आहे?
राहतेच.
आता
ही दीड एकरचा प्लॉट आहे टोटल.
दीड एकरचा जवळपास आपला आता हा प्लॉट आहे. तर याचं मला सांगा तुम्ही सुरुवातीला आपलं वैदिक तंत्रज्ञानाचा भेसोडस आहे तो कशा पद्धतीने नियोजन केला याचा?
हो, बेसळ नियोजन म्हणजे की ते अ,
एकरी किती वापरला तो?
एकरी अ,
पंधरा बॅग.
पंधरा बॅग म्हणजे शेड्यूलनुसार, आणि आर
पंधरा बॅग. हो, शेड्यूलनुसार.
हा शेड्यूल नसेल.
एन पी एच तीन तीन किलो,
तेच असं शेड्यूलनुसार तीन तीन किलो.
हां तीन तीन.
बरं. आणि तो पूर्ण अगोदर तुम्ही काय केला, मल्चिंग आतरण्यापूर्वी बेडवरती टाकून घेतला,
हा बेडवर भरून घेतला
बेडवर टाकून.
बरं.
बेसळ.
आता ही मिरचीची सर व्हरायटी कोणती?
आता हे
ज्वेलरी कंपनीची स्पायसी आहे.
जोरलीची पायसी.
हं.
हां जुलै.
दरवर्षी तुम्ही हे करता का व्हरायटी?
नाही नाही, हे फर्स्ट टाईम केला
नाही, यावर्षी नवीन आहे.
यावर्षी केली, बरं.
नवीन.
किंवा यावर्षी आजपर्यंत या व्हरायटीची काय पाहिली का तुम्ही प्लॉट वगैरे?
हो पहिले.
पाहिले होते.
बरोबर. आता ते पण आपण महत्त्वाचं म्हणजे बदल पोषणामुळं तुम्हाला व्हरायटी विचारण्याचं कारण म्हणजे त्या व्हरायटी त्यावेळेस आणि ह्या वेळेस प्लॉटमध्ये काय बदल झाला पोषणामुळं, त्याच्यासाठी आपण तुम्हाला विचारलं आहे.
हो.
तर सरासरी जर आपण विचार केला तर दोन बेडमधलं सर अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
हे चार साडेचार फूट आहे.
साडेचार फूट दोन बेडमधलं अंतर आहे.
हो सर.
आणि दोन रोपातलं
दोन रोपातलं दीड फूट आहे.
दीड फूट अंतर आहे, बरोबर आहे. आज सरासरी आपल्या मिरचीचं जर वय पाहायला गेलं तर किती दिवस झाले सर आपल्या मिरचीला आज?
अं, सत्तर दिवस झालेले.
सत्तर दिवसाच्या आसपास आज आपलं कंप्लीट झालेलं आहे, बरोबर आहे.
हं.
तर म्हणजे कशा पद्धतीने सुरुवातीला भेसवडो झाला, त्याच्यानंतर पुढली ट्रीटमेंट काय काय चालू केली?
बेसोडू झाल्याच्या नंतर आर एन पी एच झाल्याच्या नंतर कृषी अमृत
कृषी हा भेसवडो झाला, त्याच्यानंतर सॉईल चार्जर किती दिवसाला दर चालू आहे आता, किती दर किती दिवसाला देता, किती लिटर देत देता वन टाईम दीड एकरच्या
पंधरा दिवसाला चालू आहे ते. अं, पाच लिटर देत आहे वन टायमाला दीड
हा, वन
प्लॉटला?
एकर.
टाईम दीड एकर.
ओके. त्याच्यानंतर पहिल्या स्टेजमध्ये तुम्ही काय काय वापर केला?
अं,
क्रॉप चार्जर
क्रॉप
क्रॉप चार्जर
वाढीसाठी आणि फुटव्यासाठी.
आणि
वाढीसाठी हो.
ओके. क्रॉप वगैरे, क्रॉप लीफ हे तुमचं आजपर्यंत
हां हां.
गेलेलं आहे हो.
गेलेलं आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जो समजा फुटवा वगैरे झाला होता बुडातून, तो एकदम जबरदस्तमध्ये आपल्याला फुटवा दिसून येतो, बरोबर आहे.
हो ना. होय की.
हो हो, फुटव्यांची संख्या भरपूर आहे.
आणि आज जर आपण झाडावरती माल पण लोड पाहिला तर एकदम
एक नंबर
माल लोड आहे.
जबरदस्त आज माल लोड आहे, बरोबर आहे तुमच्या अनुभवानुसार.
जबरदस्त माल आहे. होय की.
अनुभव.
आता एक मला सांगा सर, ज्यावेळेस तुम्ही आज वैदिक तंत्रज्ञानाकडे वळलात, एक तर विश म्हणजे अगोदर याचा वापर नव्हता, बरोबर आहे.
हम्म.
अनुभव.
एकंदरीत तुम्ही डायरेक्ट दीड एकरच्या प्लॉटसाठी याचा वापर चालू केला, बरोबर आहे.
हो हो.
ते फक्त तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमचे जे मार्गदर्शक होते दुर्गादास केंद्रे सर यांच्या विश्वासावरती तुम्ही प्लॉटला वापर चालू केला, बरोबर आहे सर.
हम्म. हो. चालू केलं डायरेक्ट.
हो.
तर रासायनिकच्या तुलनेमध्ये आजपर्यंतचा तुमचा अनुभव आणि यावर्षी वैदिकचा अनुभव याच्यामध्ये काय बदल आपल्याला जाणून येतोय
म्हणजे की वैदिकमुळे आपल्याला स्प्रे वगैरे हे जे आम्हाला पहिलं लागत होते अं, रासायनिकमध्ये, आता वैदिकमध्ये आम्हाला ते लागत नाही त्या गोष्टी, ते काही गरज नाही आता.
रासायनिकमध्ये? हां, अच्छा, म्हणजे स्प्रेची आवश्यकता लागली नाही, बरोबर आहे.
हो, रासायनिकमध्ये अ, प्रत्येक अ, तिसऱ्या दिवशी
लागली नाही हो.
हां,
आपल्याला ड्रीप वॉटर ॲप्लिकेशन द्यावं लागते.
चौथ्या दिवशी
स्प्रेमध्ये अ, घेणं जरुरीच आहे.
बरोबर, जरूरच आहे.
जरुरीच आहे त्याला.
हां.
आता जर सरासरी आपण विचार केला तर सुरुवातीला तुम्ही भेसोडच दिला, त्याच्यानंतर जे आपले रेग्युलर शेड्यूल आहे
हां,
शेड्यूल आहे.
त्या पद्धतीने आपण चाललो, बरोबर आहे.
त्या पद्धतीने.
तर सर दर मागच्या दर आजपर्यंत तुम्ही सांगितलं की तीन दिवसाला फवारणी करावी लागते,
हो.
हो.
आज सरासरी फवारण्याचं किती अंतर झालेलं आहे दोन फवारणीतला?
एक अं, सात आठ दिवसाच्या पुढे गेलेला आहे आपला.
आठ दहा आठ दहा दिवसाला चालू आहे.
आठ दहा आठ दहा दिवसाला, म्हणजे डबलपेक्षा जास्त,
हो, आठ दहा दिवसाला कमीच आहे.
म्हणजे दहा दिवसामध्ये आमच्या दहा दिवसामध्ये तीन फवारण्या होत असतात.
म्हणजे अंतर वाढलं
हां,
रेग्युलरमध्ये.
हा,
रेग्युलरमध्ये.
आणि ह्याच्यामध्ये
रेग्युलरमध्ये रासायनिकमध्ये. तर ह्याच्यामध्ये अ, दोन फवारण्या कमी झाल्या, एकच होत आहे.
ह्याच्यामध्ये काय दहा दिवसातच एकच होईल ना. हां.
म्हणजे तुमचा फवारण्याचा खर्च वाचला, बेजारी वाचली
बेजारी वाचली.
हा, बेजारी वाचली.
आणि पोषणातून आपण काम केल्यामुळे झाडामध्ये त्याचा आपल्याला समजा
तंदुरुस्तपणा, रोगराई
तंदुरुस्त.
दिसून येतोय, बरोबर आहे सर. आज दोन महिन्याचा तुम्ही सांगताय प्लॉट आहे, आजपर्यंत तोडा झालेला नाही,
हो ना.
नाही.
बरोबर आहे. दरवर्षी तुम्ही जी मिरची करा करता दोन महिन्याचा प्लॉट ह्या स्टेजला येतो का, किंवा अशा पद्धतीची सेटिंग असेल, वाढ असेल, फुटवा असेल, हा तुम्हाला जाणून येतो का?
नाही. नाही, नाही.
नाही आला आजपर्यंत तर नाही आला.
नाही, नाही.
बरोबर आहे. म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला घ्यायची होती लक्षात की पोषणाचं महत्त्व हे आज आपल्या यातून यातून लक्षात येते, बरोबर आहे सर.
हो की.
एकंदरीत जर सर पाहिलं आपण तर मिरचीच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस रासायनिक आणि आज वैदिकमध्ये आपण करतोय तर किती पटीमध्ये खर्चामध्ये बचत असेल किंवा कष्टामध्ये किंवा स्प्रेमध्ये काय कसं वाटतंय?
अ, खर्च तर बराच कमी झालेला आहे. असं असं सांगून येत नाही की पूर्ण.
हां,
आता म्हणजे दीड एकरसाठी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येत असता अगोदरच्या काळात.
ह्या स्टेजपर्यंत
हं. हो,
हा, ह्या
रासायनिकमध्ये,
ह्याच
स्टेजच्या.
बरोबर आहे. आता आज आपला कितीपर्यंत गेला खर्च?
आणि आता आमचा आता आमचा टोटल खर्च पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाच्या मध्येच आहे.
बरोबर आहे. आज तुमचा तीस पस्तीस हजाराचा भेसडोस गेला.
मध्येच आहे.
बेसल डोस.
त्याच्यानंतर सॉईल जर आठ दहा पंधरा साल जरी म्हटलं तरी तुमचा आजपर्यंत एक किती लिटर गेला याला?
हां,
एक कॅन गेला का वीसचा?
हा, वीसचा एक कॅन गेला आणि एक पाचचा पंचवीस लिटर काहीतरी गेला.
पंधरा लिटर गेले.
सॉईल पंचवीस गेलं, बरोबर आहे.
पंचवीस लिटर.
म्हणजे जवळपास ते एक आठ दहा एक हजार
हं.
हां हां,
दहा बारा हजार त्याचेच. आणि आपला भेसोडोस सर कितीपर्यंत गेला होता?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
म्हणजे तुम तुमचा पोषणावरती जो पन्नास हजार खर्च झाला सॉईल आणि भेसोडोसवरती,
हां
हो.
हां हां, पोचणार.
आणि उर्वरित जे पाच सात हजार रुपये होते ते आपलं कुरा पाणी आता जे स्टेज जे चालू आहे आपली साईज वगैरे ह्याच्यासाठीच, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला तर पोषणावरती खर्च केल्यामुळं तो पूर्ण आपल्या झाडू झाडाला लागू झाला, बरोबर आहे.
झाडाला लागून.
झाडाला लागून
त्याच्यामुळं जे समस्यावरी आपल्याला जाणवायची त्याचं आपल्याला समस्येचं प्रमाण नाही.
ते जाणवत नाही.
आज जर सर पाहिलं सगळ्यात महत्त्वाचं मिरचीमध्ये बोकडा
बोकडा, कोकडा हो.
बोकडा.
आकसणं, प्रत्येक ठिकाणी नावं वेगळे आहेत पण ते रोग एकच आहे,
हां व्हायरस. हां हां,
ओके.
बरोबर आहे.
रोग आहे.
आणि त्याच्या मागचं कारण बघितलं तर कमजोरी आहे,
हो.
कमजोरी.
किंवा जे आपण रासायनिक खतं देतो अतिरिक्त वापर करतो, नायट्रोजन लेवल वाढते, रसशोषक किडे येतात आणि ते चक्र चालू होतं,
ओके.
चक्र चालू.
बरोबर आहे. आणि तिथून पुढं मग शेतकरी खऱ्या अर्थाने मिरचीमध्ये जो वैतागून गेलाय तो फक्त त्याच रोगासाठी, बरोबर आहे सर.
हो, बरोबर.
आता आपला हा प्लॉट आजपर्यंत झालेला आहे, बोकड्याचा आपल्याला आजपर्यंत सर कुठं जाणवलं का
नाही नाही
नाही, नाही.
त्रास? बरोबर आहे.
नाही.
नाही.
आता तुमचा अनुभव मला सांगा, मागच्या वर्षी दोन महिन्याच्या प्लॉटपर्यंत कोणत्या स्टेजमध्ये बोकडा यायला सुरुवात व्हायची?
अ, चाळीस दिवसात बोकडाच.
बोकडा याला चाळीस दिवसापासून चालू होते सर.
बरोबर आहे. म्हणजे जिथं फ्लावरिंगचं वय चालू होतं
हां हां हां, फ्लॉवरिंगच्या
तिथंच चालू.
तिथं बोकडा आपला चालू होतो.
वयापासून चालू होते.
आता आपला आज प्लॉट सर तोड्याला आलेला आहे, बरोबर आहे.
हो, तोडायला.
तोड्याला आलाय.
आता जर मिरची आपण दाखवली, बरोबर बरोबर आहे सर. काय साईज आहे मिरचीची? हा साईज, क्वालिटी आणि अशी मिरची सरळ ही जाणवत नाही सर आपल्याला
सरळ. हो, जात नाही.
जाणवत जाणवत नाही.
मार्केटमध्ये, बरोबर आहे. वाकड्या तिकड्या आकसलेल्या मिरच्यासुद्धा
हो हो, आकसलेल्या,
हो, हो, हो.
आपल्याला दिसतात. आता आपला हा आता हे जो प्लॉट पाहिला एकदम सरळ
सुखरुट्या पडलेल्या.
सरळ.
सरळ.
मिरचीचे साईज जे म्हणतोय आपण.
हो, सरळच आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं मिरचीमध्ये कुरकुरीतपणा,
साईज, शायनिंग आणि लांबी, कुरकुरीतपणा कळ.
हो, हो.
बरोबर आहे. म्हणजे जे स्टोरेज म्हणतो आपण, बरोबर आहे.
हा हा,
हे पकडा सर, स्टोरेजचे महत्त्व किती आहे, पूर्ण मिरचीमधून भरलेली सर,
हो, भरलेली.
भरीव आहे.
बरोबर आहे. आता वजन जाणवल्यामुळं मिरचीमधून मी तोडली.
वजनामध्ये भरपूर येणार आहे.
आता मला एक सांगा सर, तुमचा अनुभव दरवर्षी मिरचीतला तुम्ही आहे म्हणतात, मिरची अशी एवढी भरीव असते का?
हा हा, नाही नाही,
नाही, नाही.
मिरची कशी असते?
भरीव असते, कोंब असते.
म्हणजे पोंग असते.
पोंग असते, बरोबर आहे.
हा, रिकामी रिकामी जागामध्ये असते.
आता ह्या मिरचीचं वजन जर आपण पाहिलं तर मिरचीला वजन खूप चांगलं आलेलं आहे.
हा
हो.
हा,
का तर घराचं प्रमाण खूप जास्त आहे,
हो.
हो
बरोबर आहे. आता हे जर पूर्ण जर वरचं स्ट्रक्चर आपण पाहिलं सर
हो.
हा.
सालाचं, तर साल जाड आहे,
जाड आहे.
आणि आतापर्यंत असं असं वाकल्या वाकल्या असं कडलमल्या मोडतच नसते मिरची,
बरोबर आहे, मोडत नाही,
हो ना.
असं दुमता होणं ते.
धुमतात.
हा हां.
हा, आता हे जे आपण एकदम छोटे जरी तुकडे करायचे म्हटलं तरी एकदम असे चांगले होतात.
हो हो. हां.
म्हणजे स्टोरेज वाढल्यामुळं काय झालं आपल्याला की चांगलं वजन आलं, त्याची टिकवण क्षमता वाढली, बरोबर आहे.
होतात. कडकपणा टिकून. हो हो.
आणि वेटसुद्धा आपल्याला खूप चांगल्या याच्यातून मिळणार आहे, बरोबर आहे.
हो.
आज जर सर आपण पाहिलं एकंदरीत एका झाडावरती माल किती लोड असेल,
आता सध्याच्या पोझिशनला एक किलोपेक्षा जास्त
जास्त आहे.
बरोबर आहे.
माल लोड आहे.
आता तो आपला अनुभव तुमचा आहे, एक किलोपेक्षा आरामशीर पुढं आपली प्रत्येक झाडावरती आज मिरची लोडिंग आहे.
हो हो. हां हां.
हो, लोड आहे.
सरासरी जर आता तुमचा अनुभव पाहिला सर, मागच्या वर्षी पहिल्या तोड्यामध्ये मिरचीचं किती निघतं टनेज वगैरे काय ॲव्हरेज म्हणतो आपण ते,
हां.
पहिल्या तोड्यामध्ये
पहिल्या तोड्यामध्ये आता सरासरी बघा एकरी एक चार पाच क्विंटल निघत असतील.
निघत
बरोबर आहे.
हां.
आज आपली जर इथली परिस्थिती पाहिली तर काय वाटतं सर, किती क्विंटलपर्यंत आपला तोडा जाईल
आता एक पंधरा सोळा क्विंटलपर्यंत जाईल असं अंदाज
जाईल असं अंदाज आहे आमचा.
आरामशीर आपल्याला? आणि निघणारच आहे
सांगत आहे.
निघणार.
आज.
कारण हे रानावरचा माल बघून वाटत आहे की आता पंधरा सोळाला पण जास्त होईल,
हां,
जास्त.
पण कमी होणार नाही.
क्रॉस जाणार नाही, पण आपण एक कमीत कमी सरासरी एक पंधरा हजार पंधरा क्विंटलचं या ठिकाणी आपण ॲव्हरेज पकडलेलं आहे, बरोबर आहे.
हां. पंधरा. हां, पंधरा क्विंटलचा ॲव्हरेज पकडला पकडला.
सर मला एकंदरीत सांगा, आता जी मिरची तुम्ही करताय ह्याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की स्प्रे तर कमी झालेच, बरोबर आहे.
हां. हां, स्प्रे कमी झाला.
जमिनीतून जे तुम्ही ॲप्लिकेशन करता ते पण थांबले तुमचे, बरोबर आहे.
हां, रुकले. हो.
जे रोगराई येते ती कमी झाली
हा, रोग
कमी झालं.
आणि एकंदरीत अगदी सोप्या पद्धतीने ज्या ठिकाणी मिरची पिकासाठी शेतकरी वैतागून थांबलेत, आज तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने मिरची करताय.
वैतागून. हो.
लय मागचा काही जुना अनुभव पण नाही,
नाही.
नाही नाही नाही.
एकदा एक दोन वर्षाचा फक्त अनुभव आहे, तो पण रासायनिक मधला आहे, बरोबर आहे.
हा, एक दोन वर्षाचा रासायनिक.
आता वैदिकमध्ये काही शेतकऱ्यांना सर प्रश्न असतात की वैदिकमध्ये अनुभव नाही, मग सुरुवात करताना बदल काय करावा, किंवा ह्याचं वैदिकचं काही शेड्यूल वेगळं येतं का,
हो ना.
हो ना.
किंवा असं म्हणजे प्रश्न असतात, बरोबर आहे.
हो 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 हो, प्रश्न असतात.
मला
आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली सर, तुम्हाला सुद्धा
आणि अडचण.
आले असतील.
प्रश्न आले असतील,
मला मला तर आले होते
हां, आले भरपूर आले.
बरोबर आहे.
की आता हे असं कसं, आता शेड्यूल तर राहतात, तर ह्याच्यानंतर काय करावं, त्याच्यानंतर काय करावं, हे तर आम्हाला मला काही माहिती नव्हतं.
हां हां, मग काही ओळखच नव्हती ना आजपर्यंत, म्हणजे एकदमच काहीतरी आपल्या हातात नवीन दिलं आणि वापर करा असं झालं.
ओळखच नव्हती आपल्याला काही. हां, आणि ते कळत पण नव्हते कसं यूज करावं काय.
हां
आणि पहिलं काय दिवस कळणी रात्र कळणी, कष्ट कष्ट कष्ट.
हां.
आता जीवाला आराम झाले. हे जिथल्या तिथं कामं रुकून गेल्या,
आराम भेटलाय. सात
<laughs>
फवारण्या कमी झाल्या.
दहा दहा दिवस प्लॉटवर येत नाही.
एकतर स्प्रे कमी झाले.
हां,
अगोदर कसं व्हायचं, प्रत्येक तिसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायचा.
बरोबर.
हां, आणि प्रत्येक तिसऱ्या दिवशी ड्रिपचं ॲप्लिकेशन, मग प्लॉटवर येणं.
यावंच लागत होतं इथं.
म्हणजे इथंच
कंटिन्यू
हां,
माणूस बाहेर नाहीच ना.
इथंच
चोवीस तास इथंच राहायचं आम्ही.
एक तर ॲप्लिकेशनला एक दिवस, एक दिवस स्प्रेला
हां हां हां, स्प्रेला.
दहा दहा बारा बारा दिवसालाच यावं लागतं.
आणि एक दिवस एक दिवस दुकानाला.
<laughs> दुकानाला.
<laughs> म्हणजे शेतकरी मोकळा नव्हताच ना गडी.
तिथंच चालतं आपलं ते. नव्हताच नव्हता.
हा हा, मोकळा.
आता आज तुम्ही सांगताय की मिरची पीक केलंय आणि टेन्शन गेलं एकदम
हां.
टेन्शन गेलं.
बिंदास.
हो हो.
बिंदास.
जसं आपले रेग्युलर पीक असतात ऊसासारखे, आपले सोयाबीन तूर, असं एकदम सोप्या पद्धतीने आज आपलं काम झालंय, बरोबर आहे
हो हो, तसं झालं. सोप्या पद्धतीने झालं.
हां.
सर.
बरोबर.
महत्त्वाचं शेतीमध्ये उत्पन्न मिळणार आहे, पोषण दिल्यानंतर उत्पन्न मिळतं, कष्ट केल्यानंतर त्याचा परतावा भेटतो, पण आज समाधान
भेटतो.
समाधान.
शेतकऱ्याला नाही. तुम्ही जे गोष्ट सांगितली की आम्ही निवांत झालो, टेन्शन राहिलं नाही.
निवांत.
आता कुठं तर आम्हाला समाधान वाटत आहे.
हां,
म्हणून पहिलं काय सारखं पळापळ पळापळ.
हां
पळापळ, पळापळ हेच.
<chuckles> आता ते सगळं आता
आता आपण दहा दिवसाच्या
हां
आम्ही आता आम्ही या प्लॉटला आलो होतो
नंतरच येतो इथं.
हां हां आज किती तारीख आहे?
बारा तारखेला, तर आज वीस तारीख आहे,
वीस तारीख आहे.
वीस तारीख.
म्हणजे आज आठ दिवस, ते पण आला नसतात, मी आल्यामुळे तुम्ही आलात.
तर आम्हाला आठ दिवस झाले. <chuckles> आला नसता, तुम्ही आल्यामुळं आलो
आला, आला,
<laughs>
आम्ही.
आलो नसतो.
म्हणजे शेती जे आपण करताय त्यातल्या त्यात भाजीपाला पिकामध्ये सुद्धा टेन्शन हा विषय वैदिकमध्ये राहतच नाही.
भाजीपाला पीक म्हणलं की लई <unintelligible>
राहतच नाही.
सगळ्यात मोठी गोष्ट शेतकऱ्यांसाठी आजच्या घडीला ही हे एक वर- वरदानच ठरलेलं आहे.
हा हा सगळं
बरोबर सर?
वरदान ठरलेलं आहे.
हं, बरोबर.
भाजीपाला पिकामध्ये जर एवढं टेन्शनमुक्त शेती होत असेल तर काय पाहिजे आणखी?
काहीच, काहीच नाही.
बरोबर आहे. उत्पन्नात कमी नाही असं नाही तुम्ही काय आला नाहीत म्हणून तुमचं उत्पन्न कमी झालंय.
उत्पन्न
नाही.
पिकाला पोषण दिलेलं आहे, पीक घ्यायला चालू आहे, तुमचं उत्पन्न चालू आहे.
उत्पन्न डायरेक्ट डबलच होत आहे ना सर,
त्याच त्यांचं काम चालूच आहे.
बरोबर आहे. आणि उत्पन्न पण आज आपलं डबलच आहे.
डबलच आहे.
रासायनिकमध्ये साठ दिवसामध्ये किंवा तोड्याच्या स्टेजमध्ये एवढा प्लॉट डेव्हलप पण होत नाही.
होत नाही, होत
हं, हं. होत नाही.
बरोबर, तुम्हाला मान्य आहे सर?
होत.
आज आपण झाडाखाली बसलो आणि फोटोमध्ये सुद्धा दिसेल की प्लॉट
हो बरोबर.
झाड आपल्या डोक्याच्या वर आहे.
आपल्या वर आहेत.
खूप वर आहे ते.
वर आहे.
बरोबर आहे.
खूप वर.
म्हणजे सावलीला बसल्यासारखं आज आपण बसलेलो आहेत.
हो, झाडाचे.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं सगळ्या गोष्टी सुरळीत चालू आहेत.
हो.
कशाच्या माध्यमातून चालू आहेत म्हणजे आणि पोषणच ना.
S C T वैदिकचे.
हो, पोषण.
व आपल्याला काय महत्त्वाचं गरज आहे? पोषण.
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 जे पोषणाच्या माध्यमातून आज शेतकऱ्याचे टेन्शन कमी झालं, रोगराई कमी झाली, खर्च कमी झाला
रोगराई.
हो ना.
आणि एकदम सुरळीत सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हो, सुरळीत चालू आहे.
बरोबर आहे. म्हणजे हीच गोष्ट आज आपल्याला शेतकऱ्यांपुढे आणायची होती आणि महत्त्वाचं तुमच्या लक्षात आली.
आली.
बरोबर आहे. आता तुम्ही प्रयत्न चालू केलेले आहेत, तुम्ही भाजीपाला करता किंवा या पट्ट्यामध्ये भाजीपाला खूप जोरात चालतो.
हो.
हो हो.
बरोबर आहे. इथं कुमठा आहे, इथून पलीकडे कुठला शिवार चालू होतो?
हेर.
हेर. त्याच्यानंतर तालुका कोणता आहे तुम्हाला? चाकूर.
उदगीर.
पलीकडचा तालुका.
हा, पलीकडचा चाकूर
पलीकडे चाकूर आहे, इकडे उदगीर आहे.
बरोबर आहे. त्या दोन पट्ट्यामध्ये भाजीपाल्याचं क्षेत्र भरपूर आहे.
भरपूर आहे.
भरपूर आहे.
बरोबर आहे. आणि आज प्रत्येक शेतकरी त्रासलेला वैतागलेलाच आहे.
हो, हो.
त्रासलेला वैतागलेला.
कुठला शेतकरी भाजीपाला केलाय आणि बिनधास्त आहे
हं, हं.
नाही नाही
असं नाही, त्याच्या चेहऱ्यावरती आनंद हा विषयच नाही.
नाही.
तुम्ही आल्यानंतर जेवढा आनंदाने बोललात, आज आनंदाने जे तुमचा अनुभव सांगताय, असा रासायनिक शेतकरी सांगतो का सर?
ओके.
नाही.
नाही, नाही.
<laughs> चिडचिड चिडचिड,
चिडचिड.
तिथं प्लॉटवर गेलं की हा हा.
त्याला बसलं तर त्याला वाटतं काहीतरी काम चालू आहे, काहीतरी काम करावं किंवा काहीतरी सोडायचं, काहीतरी स्प्रे करायचं.
हो.
म्हणजे बसायला सुद्धा आज वेळ नाही शेतकऱ्याला सर.
वेळ नाही.
नाही नाही नाही.
बरोबर आहे. परंतु वैदिकमध्ये जो शेतकरी येतो एकदम बिंदास,
बिनधास्त.
<chuckles> निवांत.
म्हणजे त्याला भाजीपाल्याचा किंवा कुठल्या पिकाचा वैताग नाहीच.
आराम.
नाही नाही
काहीच नाही.
बरोबर. आता याला जर आपण पाहिलं सर, कुठले काहीतरी स्प्रे करावं अशी आपल्याला आवश्यकता जाणवतच नाही ना.
नाही नाही जाणवतच
नाही, नाही, नाही.
बरोबर आहे.
नाही, काहीच नाही.
जो आज पहिल्यात महत्त्वाचा इथं जो ह्या स्टेजला बोकड्याचा रोग येतो आक आकसण्याचा,
हा हो.
हो.
तो तुमच्या प्लॉटमध्ये नाही.
नाही.
सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
मोठ्या गोष्टी.
बरोबर आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुमचा प्लॉटसुद्धा चांगल्या पद्धतीने चांगला आहे.
चांगल्या चालणार.
आता आपण शिलाजीत आणि भेसोडोसचं पण नियोजन केलेलं आहे सेकंड डोसचं.
केलेलं आहे.
नियोजन केलेलं.
बरोबर आहे.
हो हो
म्हणजे एक लक्षात येतं सर आपल्या की पोषणामुळं प्लॉट किती चालवायचा, कसा चालवायचा हे सूत्र आपल्या हातात येतात,
ओके.
हो हो.
जे की रासायनिकमध्ये आपल्याला ते आपल्याला म्हणजे आपल्या विचारात सुद्धा येत नाही.
बरोबर आहे.
येत नाही.
म्हणजे एकंदरीत जर सर आपण पाहिलं तर काय वाटतंय तुम्हाला, वैदिक तंत्रज्ञान वापर चालू केल्यापासून शेती ही सोपी झाली, कसं झालं?
शंभर टक्के सोपी झाली आहे.
सोपी झाली.
सोपी झाली, टेन्शन मुक्त झाली,
हा, टेन्शन मुक्त झाले.
टेन्शन मुक्त.
बरोबर आहे.
हा.
एकंदरीत जर सर पाहिलं तर तुमच्याकडे कोणते कोणते प्लॉट आहेत?
तर आमच्याकडे सध्याला मिरचीचाच आहे.
अ,
मिरची आहे, बरोबर आहे.
हा.
आपल्या दुर्गादास सरांचा टोमॅटो आहे,
टोमॅटोचा आहे.
हा, विरान टोमॅटोचा आहे.
टोमॅटोचा आहे, बरोबर आहे. आता तुमचं खास करून हा परिसर टोमॅटोसाठी ओळखला जातो, बरोबर आहे.
हो, टमाटर.
हो.
मला सर सांगा, टोमॅटोमध्ये मागची ओळख, आजपर्यंत तो तुमचा अनुभव आणि वैदिकमधला जो अनुभव आला आहे याच्यामध्ये आपल्याला काय बदल जाणवतोय?
हं.
टमाटा तर खूप अ, बघितलं तर एकदम असं ते
टोमॅटो काय कंटिन्यूमध्ये ते ना नागाळीचं तर प्रमाण आमच्याकडे भरपूरच आहे.
हां, सुरुवातपासून चालू होतं, बरोबर आहे.
भरपूर होतं.
सुरुवातीपासून रोप लागवडीपासून चालूच ते तर आहेच.
नागाळी.
हां, आहेच,
पुन्हा डंकचा प्रकार ह्या दिवसामध्ये तर भरपूर भरपूर आहे,
चालूच आहे.
जास्त होतो, बरोबर आहे.
जास्त होतो.
हो, डंकचा.
ती एक समस्या आपल्याला प्रमुख आहेच,
हो.
प्रमुख आहे.
बरोबर आहे.
हो.
आणि आता तो तुमचा म्हणजे सर्व मित्रांनी ग्रुपमध्ये चालत असल्यामुळे तुमचं ते आपण प्लॉटचं निरीक्षण चालूच आहे.
चालूच.
तर त्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय सर?
हा, निरीक्षण चालू आहे.
हे गोष्टी तिथं जाणवतात का अडचणी जे आपल्याला दरवर्षी जाणवतात रासायनिकमध्ये, अशा वैदिकमध्ये काय आहेत का अडचणी तुम्हाला दिसतात का?
हां हां. तर आता नाही नाही, काही पण अडचण येत नाही.
नाही, नाही. तिथं तर काही अडचण आली नाही.
सध्या प्लॉट व्यवस्थित सुरळीत चालू आहे.
एकदम चांगला झालो आहे.
हो.
हा, त्याची हाईट, फुटवा सगळं व्यवस्थित आहे.
नक्कीच आपण तो सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना अनुभव दाखवणार आहे. परंतु खास करून जो आपल्याला अनुभव शेतकऱ्यांना दाखवायचा होता की ह्या स्टेजमध्ये प्लॉट येऊन सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीनं चालतोय आणि एकदम टेन्शनमुक्त आणि कमी खर्चामध्ये दीड एकरला आज पन्नास हजार रुपये खर्च म्हणजे रासायनिकच्या तुलनेमध्ये नगण्य खर्च आहे आणि
हो.
नाही,
उत्पन्नाच्या तुलनेमध्ये खर्च विचार केला तर खर्चच नाही आपला,
खर्चच नाही.
हं, हं.
बरोबर आहे सर.
नाही नाही.
खर्चच नाही.
आज जर रासायनिकमध्ये ह्या प्लॉट असता तर असा असता का?
नसतात.
बरोबर, ह्या स्टेजला प्लॉट नसता, इतकी सेटिंग नसते, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आज वरी फ्लावरिंग चालू आहे, सेटिंग चालू आहे आणि खाली आज आपला हार्वेस्टिंगला प्लॉटसुद्धा आलेला आहे.
आलेला आहे.
हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे.
म्हणजे सगळ्या स्टेज चालू आहेत आणि वरी शेंडा पण चालू आहे, बरोबर आहे.
चालूच आहे.
शेंडा चालू आहे,
हो.
म्हणजे शेंडा थांबला असा पण विषय नाही.
फ्लॉवरिंग नाही नाही.
एकंदरीत जर पाहिलं आपण मुळीसुद्धा आपली एकदम चांगली चालू आहे.
चालूच आहे.
हा,
म्हणजे ही जी गोष्ट आपण म्हणतो सगळ्यात महत्त्वाचं रास वैदिकमध्ये चर्चा करावं का विषयच राहत नाही सर.
ओके.
विषयच राहत नाही.
आता आपण जेवढे यूट्यूबला मुलाखती बघतो त्यांची दहा मिनिटाची मुलाखत फक्त त्यांचं शेड्यूल सांगण्यामध्ये जाते.
शेड्यूल सांगण्यामध्येच
हो हो. हा.
आता आपला शेड्यूल सांगायला गेलं तर आपलं तीस सेकंदामध्ये मुलाखत संपेल सर.
हे असंच राहतं. हो.
काय काय वापरलं तुम्ही, भेसोडोस वापरला, सॉईल चार्जर वापरलं आणि ड्रिंचिंग केली, याच्यात
बेसोडच
हा, विषय संपला.
आपल्याकडे आहे काय ना
काहीच नाही.
त्याच्या
विनाकारण आपल्याला चर्चा लांबवावं लागते.
<chuckles>
<laughs> दहा पाच मिनिटं तरी आपली चर्चा होईल, शेतकरी तरी बघावा,
त्याच्या पुढे काहीच नाही. होय की,
ओके.
बरोबर आहे.
होय की.
म्हणजे वैदिकमध्ये काही नाही, वैदिकमध्ये पोषणाची ताकद आहे आणि वैदिकच्या ताकदीमुळं किंवा पोषणाच्या ताकदीमुळं जे महत्त्वाचं वेदामध्ये सांगितलेलं आहे सर, रोगराई नाही, कमजोरीचा अभाव रोग आहे.
हो ना.
सगळ्यात सोपं गणित सांगतो तुम्हाला मी. कमजोरीचा अभाव अभाव म्हणजे रोग आहे किंवा सावली
हं, हं.
होय.
दाखवणे, समजा रोग आहे मग ते तुम्हाला कशाच्या माध्यमातून दिसणार आहे?
होय.
रासायनिक.
वरी रोगराई आली, काहीतरी अडचण आली, मग ते कसं आहे, ते झाडाला कमजोरी आहे.
होय की. कमजोर.
मग हे करण्यासाठी तिथून पुढे तुमची रासायनिकमध्ये धडपड चालू होते, पण
कमजोरी आली म्हणून. हो ना.
धडपड चालू होते.
वैदिकमध्ये ती गोष्ट येतच नाही.
येतच नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे तुम्हाला धडपड करायची आवश्यकता नाही.
नाही नाही.
फक्त आपलं येऊन जाऊन काम येतं, ते फक्त पोषणावरती काम करा आणि शंभर टक्के प्लॉट चालवा. कुठलंही पीक असू द्या, मिरचीसारखं पीक तुम्ही एवढ्या सोप्या पद्धतीने चालवताय, ही खूप मोठी गोष्ट आजच्या परिस्थितीमध्ये आहे.
हं.
आज मी भरपूर सर प्लॉट पाहिले रासायनिकचे असतील, ज्यावेळेस शेतकरी आपल्याला बोलवतो, व्हिजिट मागतो, त्यावेळेस आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
हो.
अक्षरशः सर शेतकरी वैतागून जातो. त्याला एक असा प्रश्न येतो की आता जे आजपर्यंत इन्व्हेस्टमेंट केलेली असते त्या प्लॉटमधून तेवढं तरी येईल का, एवढीच त्याच्याकडे अपेक्षा असते प्लॉटची,
वैतागून जातो. हो ना.
हो हो.
प्लॉटकडे शेतकऱ्याची.
त्याची टेन्शन चालूच राहते.
म्हणजे एवढं लाजीरवाणं आज काम झालेलं आहे आपल्या शेतकऱ्यांचं.
हो ना.
नक्कीच हे कुठंतरी बदलायला पाहिजे आणि आज हे आपल्या तुमच्यासारख्या नवीन शेतकऱ्याच्या माध्यमातून बदलतंय. तुम्ही जे या परिसरामध्ये नवीन हिंमत केली, धाडस दाखवलं आणि त्याच्या माध्यमातून जो आज प्लॉट उभा केलेला आहे, नक्कीच्या परिसरामध्ये येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये तुमच्या माध्यमातून, दुर्गादास केंद्रे सरांच्या माध्यमातून हा बदल खूप जोराने होणार आहे. आणि हे कार्य सर आपण जसं कर म्हणतो, याच्यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन असेल किंवा हा दृष्टिकोन याच्यामध्ये नाहीच.
हो. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये <coughs> पहिलं काम चालू होतं सर आपलं सेवाभाव,
सेवा.
हो.
बरोबर आहे. तुमच्यापर्यंत मी आलो हे कुठल्या माध्यमातून,
हो.
सेवा.
बरोबर आहे. याच्यामध्ये व्यवसाय दृष्टिकोन नाहीच,
नाही, हां.
नाही नाही.
किंवा जे आपल्या दुर्गादास सरांनी चालू केलेलं आहे काम, ह्याच्यामध्ये व्यवसाय नाहीच, बरोबर आहे.
नाही नाही. व्यवसाय नाही.
आज तुम्ही कुठल्याही रासायनिक दुकानदारापाशी जा, त्यांना सांगा या कंपनीची आम्हाला वस्तू आणून द्या, ते ज्यावेळेस कंपनीसोबत चर्चा करेल किंवा काय मार्जिन असेल या गोष्टी विचारेल, तर
हो, व्यवसाय.
हो हो.
नक्कीच ते मार्जिन असेल ते गोष्टी विचारून तिथं थांबणार तो.
हो.
आज मागणी शेतकऱ्यांची आहे, रिझल्ट आहे, सगळं आहे, मातीला पोषण आहे, खाणाऱ्यांसाठी आरोग्य आहे. आज रासायनिकमध्ये जसं आपण पाहिलं तर ताजं स्प्रे करतो आणि मार्केटला फळ घेऊन जातो,
हो.
हो.
बरोबर आहे, ते जाणारच आहे ना.
जाणारच आहे.
आज कोणीतरी त्या खाणाऱ्यामधलं मला एक गोष्ट दुर्गादास केंद्रे सरांनी सांगितली होती पहिल्यांदा ज्यावेळेस आमची भेट झाली, शेतामध्ये सर आम्ही ज्यावेळेस जातो म्हणले आणि ज्यावेळेस रासायनिकचे स्प्रे करतो, प्लॉटमध्ये जाऊन येतो आणि घरी गेल्यानंतर ज्यावेळेस लेकरं जवळ येतात ते जवळ येऊ दे वाटत नाही,
हं, हं, हं. हो, फळांच्या जवळ येऊ द्या वाटत.
हो हो.
बरोबर आहेत ना. म्हणजे आपल्या स्वतःच्या जवळ का तर
बरोबर आहे.
हो, हो.
जवळ येऊ देत नाही.
आपण काय करून आले असतो शेतामध्ये, पूर्ण रासायनिक खतं औषधं फवारून स्प्रे करून आलेलो
हो हो
फवारणी करून
असतो.
हो हो.
गेलेलं असतं.
आणि म्हणजे एवढी आज शेतकऱ्याला भीती आहे की लेकर सुद्धा जवळ देऊ वाटत नाहीत, का तर
हं. येऊ कारण की आपण
रासायनिक हो.
स्वतः विष इकडे पेरून आलाय, फवारून आलाय, बरोबर आहे.
वीज, हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
ते बरोबर आहे.
आज कुठला सर शेतकरी सांगा रासायनिक जे शेती पिकवतो तो घरी भाजीपाला खातो?
हं, कुठलाही नाही.
नाहीच सर, <laughs> बरोबर आहे.
कुठलाही नाही.
हा, बरोबर.
ज्या शेतकऱ्याच्या घरी समजा आज वांग आहे, तो वांग घरचं खाणारच नाही,
होय की.
हं, हं.
दुसरा बाजारातील भाजीपाला घेऊन येऊन काहीतरी असं म्हणजे भरम पडल्यासारखं माहीत आहे त्याला, पण तो पण शेतकरी फवारूनच आणलेला आहे, पण स्वतःच्या हाताने फवारलेला खाऊ वाटत नाही.
हा. भ्रम पडल्यासारखं. हो हो. नाही नाही.
पण आज पोटाची खळगी भरण्यासाठी शेतकरी नाविलाजानं आणून खातोय.
खरं.
खातो.
म्हणजे आज जर आज विचार केला एकंदरीत शेतकरी जर पाहिला तर कळत न कळत खूप मोठं पाप करतोय सर, बरोबर आहे.
बरोबर.
ते म्हणतो ना आपण ते पुण्य करता पापही घडे,
<chuckles>
हा.
ती परिस्थिती आज आपल्या शेतकऱ्याची चालू आहे, बरोबर आहे सर.
ते बरोबर आहे. बरोबर आहे.
नावाने शेतकरी राजा.